मी M I T polytechnic Rotegaon येथे कम्प्युटर इंजिनिअरिंगमधून माझं आताच थर्ड इयर कंप्लीट केलं आहे. M I T polytechnic Rotegaon हे आपल्याला करिअरच्या चांगल्याच ऑपॉर्च्युनिटीज प्रोव्हाइड करतं आणि या थ्रू आपण आपलं चांगलं भविष्य घडवू शकतो. धन्यवाद.
वैजापूर तहसीलदार यांच्या विरोधात धोंदलगाव येथील समाजसेवक विपिन साळे यांनी शुक्रवारी दुपारी तहसील कार्यालयाच्या परिसरात निदर्शने केली. वैजापूरचे तहसीलदार हे शेतकऱ्यांची कामे करत नाही. त्यांनी मामलतदार कोर्टात शेतकऱ्यांची शेकडो प्रकरणे प्रलंबित ठेवली असून त्याकडे दुर्लक्ष केले. यासोबतच मागील वर्षी धोंदलगाव शिवारात शेतकऱ्यांना तहसीलदारांच्या निष्काळजीपणामुळेच नुकसान भरपाईच्या मदतीपासून वंचित राहावे लागले. या कारणास्तव त्यांनी महसूल मंत्र्यांकडे तहसीलदार यांची बदली करावी अशी मागणीही सोमवारी मंत्रालयात निवेदन देत केली असल्याची माहिती दिली. या प्रसंगी प्रहार संघटनेचे गणेश सावंत, विशाल शिंदे यांनी देखील त्यांच्या आंदोलनास पाठिंबा दर्शवत तहसीलदार यांच्या निषेधार्थ असलेले फलक हातात धरून घोषणाबाजी केली.
तुम्ही आज तहसील कार्यालय परिसरात निषेध करताय, काय मागणी?
महाराष्ट्र शासनानं मागच्या वर्षी वैजापूर आणि गंगापूर तालुक्यात जो अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीच्या मुळे झाले शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं त्या नुकसानाची भरपाई म्हणून विशेष बाब म्हणून वैजापूर गंगापूरसाठी विशेष निधी दिलेला होता आणि त्याच्या अनुषंगानं तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना त्या निधीचं वाटप करण्यात आलेलं होतं. परंतु आमच्या धोंदलगाव सजा अंतर्गत जे शेतकरी हे अर्ध्यापेक्षा जास्त शेतकरी हे यांचं विकिलिस्टमध्ये नाव न आल्यामुळं आणि तलाट्याने रिपोर्ट दिलेला नाही किंवा तहसील प्रशासनानं केलेलं नाही हे काय आपल्याला सांगता येईल, पण वारंवार तहसील तलाठी तहसीलदार आणि त्या सेक्शनला चौकशी करू नये. आमच्या गावातले साधारण आजही चाळीस टक्के शेतकरी त्या अनुदानापासून वंचित आहे. वास्तविक शासनानं ते नुकसान झाल्यानंतर वर एक वर्षानंतर शासनानं त्याचं अनुदान मंजूर केलं आणि तहसील कार्यालयाला आल्यानंतर बहुतांश शेतकऱ्यांना मिळाल्यानंतर सुद्धा जे काही शेतकरी वंचित आहे यांना देणं हे तहसील प्रशासनाचं काम होतं, परंतु यांना वारंवार भेटू नये, यांना विनंती करू नये हे ते ते काम करत नाही. याचा निषेध म्हणून आम्ही हे आंदोलन केलं आहे. आणि तहसीलदार हे त्यांच्या कामकाजाची जी पद्धत आहे त्यांची ही अतिशय चुकीची आहे. ते स्वतः कार्यालयात पूर्ण वेळ बसत नाही. शासनानं सांग ठरवून दिल्याप्रमाणे अभ्याघातासाठी जो वेळ द्यायला पाहिजे याच्यामध्ये ऑफिस डेचे जो जो असतात ते ऑफिस डे ठरवलेले नाही किंवा त्यांनी कार्यालयीन कामकाजाची वेळ त्यांची लोकांना भेटण्यासाठीची काय वेळ आहे याचं बोर्ड लावलेलं नाही आहे. हां, त्याच्यानंतर महारा महाराजस्व अभियान जे होतं जानेवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णय जो होता त्याच्या अंतर्गत त्यांनी जे वेगवेगळे काम दहा हेडखाली जे काम करायचे होते त्यातले एकाही हेडखाली त्यांनी काम केलं नाही, एका विषयाशी ते संबंधात त्यांनी काम केलेलं नाही. आणि विशेष म्हणजे मागच्या आज रोजीपर्यंत एक वर्षभरामध्ये तहसीलदार वैजापूर यांनी मामलतदार कोर्ट ॲक्ट असेल किंवा जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचा याच्या अंतर्गतचे रस्त्याचे प्रकरण असतील किंवा शेत.
रस्त्याचे प्रकरण असतील किंवा वारसा हक्काप्रमाणे जे कारवाई आहे, ह्या कुठल्याही प्रकरणामध्ये ते निर्णयच घेत नाही आणि स्वतः निर्णय घेत नाही, प्रशासनालाही त्या संदर्भात कुठे ते अवगत करत नाही. ही सामान्य जनतेसाठी खूप मोठा विषय आणि जनतेला ते धोका देतात का त्यांना काम येत नाही हे कळायला सुद्धा आम्हाला मार्ग नाही. आमचं तर आमचं म्हणणं आहे त्यांनी हे सगळे कामं व्यवस्थित करावे आणि त्यांना जर काम करता येत नसेल तर त्यांनी इथला कार्यभार सोडून द्यावा, दुसऱ्या कोणाला तरी काम कार्यभार द्या.
आता काय मागणी आहे तुमची? त्यांच्या बदलीबाबत कुठं निवेदन दिले तुम्ही आता?
मी त्यांच्या बदली संदर्भात सोमवारी मंत्रालयामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माननीय मुख्य सचिव आणि प्रधान सचिव महसूल व वने या यांना मी लेखी पत्र दिलेले आहे. यांची काम यांची कामाची पद्धत बरोबर नसल्यामुळे यांची इथून बद बदली करण्यात यावी. किमान तीन साडेतीन लाख लोकांना त्याचा फायदा होईल.